नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. कांद्याची प्रतवारी घसरली, शेतकरी हवालदिल. अवकाळीमुळे कांदा जमिनीतच सडतोय. प्रतवारी घसरल्याने बाजारात भावही मिळेना. शेतकऱ्याकडून सध्या कांद्याची 700 ते 1000 रुपये क्विंटलने खरेदी करण्यात येत. कांद्याची प्रतवारी खराब असली तर 700 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे शेतकऱ्यांना कांद्याची विक्री करावी लागत आहे. तर बाजारात 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे कांद्याची विक्री करण्यात येत आहे. गॅसधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केवायसी केली तरच गॅस, नाहीतर होईल कनेक्शन बंद. सबसिडी ही विसरा. 31 मे ही अंतिम मुदत, केवायसी अनिवार्य. केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे बघा. गॅसधारकांनी एजन्सीमध्ये जाऊन केवायसी करून घ्यावी. त्यासाठी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, गॅस जोडणी ग्राहकांचे पुस्तक, ग्राहकांचे फेस रीडिंग किंवा थंब हे पर्याय उपलब्ध करून देण्यात येतील. अशा प्रकारे तुम्ही तुमची ई केवायसी पूर्ण करू शकता. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजना, वयाच्या 60 नंतर महिन्याला 3000, नोंदणी केली का? केंद्रीय श्रम मंत्रालयाने असंघटित मजुरांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजना सुरू केली असून नाममात्र महिन्याला शुल्क भरून वयाच्या 60 नंतर महिन्याला 3000 रुपये पेन्शन मिळते. यासाठी असंघटित मजुरांनी नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा. शाळांची फी 10% वाढली. या वाढीवर नियंत्रण नेमके कोणाचे? सर्वसामान्य पालकांचा सवाल. मुले शिकविता येणे झाले कठीण, आर्थिक संकटे वाढली. यंदा खासगी तथा विनाअनुदानित शाळांनी त्यांच्या फीमध्ये 10% वाढ केली आहे. सर्वसामान्य पालकांमध्ये याप्रती नाराजी व्यक्त होत आहे. पडक्या हॉटेलमध्ये लपलेल्या बिल्डर अग्रवालला अखेर अटक. पुणे पोर्शे अपघात प्रकरण छत्रपती संभाजीनगरमधून उचलले. 1 जूनला लागू होणार नवीन नियम. ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता RTOत जाण्याची गरज नाही. तुम्हाला जर ड्रायव्हिंग लायसन काढायचे असेल तर किती शुल्क लागणार तुम्ही इथे बघू शकता. ड्रायव्हिंग लायसन्ससाठी नवीन नियम काय असतील तुम्ही इथे बघू शकता. मोफत प्रवेशासाठी अर्ज केला का? शिक्षणाचा हक्क मधील बदलांना स्थगिती, जुन्या नियमानुसारच प्रवेश. शुल्कवाढीवर नियंत्रण कोणाचे साहेब? मनमानी कारभार सुरू. तालुक्यात CBSE शाळांकडे पालकांचा ओढा. यावरती पालकांची प्रतिक्रिया काय आहेत बघा. शिक्षण महागडे झाले आहे, पुस्तक गणवेश महाग झाले आहेत. अशा परिस्थितीत शाळा शुल्क वाढ करतात, त्यांचा भुर्दंड सहन करावा लागतो. कायदा आहे पण कायद्याची अंमलबजावणी होत नाही. नियमानुसार शाळांनी शुल्क वाढ करावी. काल 12वीचा निकाल जाहीर झालेला असून यंदा सुद्धा मुलींनीच बाजी मारली आहे. 12वीचा निकाल हा 93.37% लागलेला आहे. यामध्ये 2.12% वाढ यंदा उत्तीर्ण संख्यांची झालेली आहे. तसेच यावर्षी 3.84% जास्त मुलींचा निकाल लागलेला आहे. हातकणंगले तालुक्यात 12,000 शेतकरी दुष्काळी मदतीतून वगळले. प्रशासन विरुद्ध मोठा असंतोष. जिरायत क्षेत्र नोंदणीची जाचक अट. हातकणंगले दुष्काळी तालुका जाहीर होऊनही शासन ई पीक पाहणी आणि सातबाऱ्यावर जिरायत क्षेत्र नोंदण्याच्या जाचक अटींमुळे तालुक्यातील 12,000 शेतकरी शासन मदतीतून वगळण्यात आल्याने तालुक्यामध्ये प्रशासनाविरुद्ध मोठा असंतोष व्यक्त होत आहे. यावरती तालुका कृषी अधिकारी काय म्हटलेत बघा. शासनाकडून गेल्या 4 वर्षांपासून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी नोंदणीसाठी वारंवार आवाहन करण्यात येत आहे. मात्र शेतकऱ्यांकडून ई पीक पाहणी नोंदणीकडे दुर्लक्ष होत आहे. यापुढे ई पीक पाहणी नोंदणी असणारे शेतकरी शासन सवलती आणि योजनांसाठी पात्र ठरणार आहेत. शेतकऱ्यांनी यासाठी खबरदारी घ्यावी असे अभिजित गडदे तालुका कृषी अधिकारी यांनी म्हटले आहे. चंदगड तालुक्यात वळवामुळे खरीपाच्या मशागतीला वेग, शेतकरी व्यस्त. 23,029 हेक्टर उद्दिष्टपूर्तीसाठी कृषी विभाग सज्ज. सोने चांदी महागले, मॉडर्न आर्टिफिशियल ज्वेलरी भारी. दिवसेंदिवस सोने आणि चांदीचे दर गगनाला भिडू लागले. सोन्याला प्रति 10 ग्रॅमसाठी GST सह 77,000 रुपये मोजावे लागत आहेत, तर चांदी ही आता GST सह 95,000 रुपये प्रति किलो झाली आहे. महागाईत तेलाचा तडका, जूनमध्ये दरवाढीचा भडका. केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या आयात शुल्कात गतवर्षी कपात केली. ही कपात मार्च 2025 पर्यंत कायम ठेवण्याचा निर्णय घेतल्यानंतरही देशात खाद्यतेलाचे दर कमी होण्याऐवजी वाढले आहेत. गेल्या 2 महिन्यानंतर करडई शेंगदाणा खाद्यतेलात प्रति किलो मागे 10 ते 15 रुपयांची वाढ झाली आहे. तसेच जून महिन्यात खाद्यतेलाच्या दरात आणखी वाढ होणार असल्याचे विक्रेत्यांकडून सांगण्यात येत आहे. 5,000 टन खत साठा शिल्लक, नव्याने 19,000 टनाची मागणी. ऊसाचे क्षेत्र निम्म्याने घटले, अक्कलकोटमध्ये खरीप पेरणी दुपटीने होणार. काढणीवेळी बसलेल्या अवकाळीच्या तडाख्यामुळे उत्पादनात घट. तूर डाळ 200, मसूर 100च्या जवळ, सर्वसामान्यांच्या ताटात वरण झाले दूर. मार्च महिन्यापर्यंत तूर डाळीचा किरकोळ दर हा 150 रुपयांवरून 170 ते 180 रुपये प्रति किलोच्या घरात गेला आहे. तर घाऊक बाजारात 90 ते 100 रुपये असलेली मूग डाळ आता 120 ते 150 रुपये प्रति किलोवर गेली आहे. तसेच मसूर डाळीचा भाव हा 85 ते 95 रुपये किलो आहे. तसेच हरभरा डाळ 80 रुपये प्रति किलोप्रमाणे विक्री केली जात आहे. प्रति पाकिट 13 रुपयांनी वाढ. सरकी बियाण्याचे दर वाढले, एका बॅगसाठी आता 864 रुपये. कपाशी बियाणे विकत घ्या, पण 1 जून नंतरच पेरा. पोलीस भरतीबाबत मोठी बातमी समोर येत आहे. आता उमेदवारांना हमीपत्र सादर करण्यास 3 दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर करता येणार आहे हमीपत्र. हवामान अंदाज कसा राहील बघा. मराठवाडा विदर्भात पुढील 2 दिवस वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रासह राज्यात 4 दिवस उष्णतेची लाट कायम राहणार आहे. बीड धाराशिवला आज पावसाची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच सोलापूर, कोल्हापूर, सांगली, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट कायम राहील. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.